बडनेरा व बडनेरा लगत नांदगाव खंडेश्वर तालुक्यात गेल्या 4-5 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकरी वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर दुसरीकडे नदी, नाले, तलाव व धरणाच्या पातळीत वाढ आहे, तर तलावाचे सांडवे ओसंडून वाहत असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावर्षी मान्सून वेळेपूर्वीच राज्यात दाखल होऊन मे महिन्यातच काही दिवस पावसाने बऱ्याचपैकी हजेरी लावली होती. हवामान खाते व कृषी विभागाने शेतकऱ्यांना पेरणी योग्य पाऊस पडेपर्यंत पेरणी न करण्याचा सल्ला दिला असताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी पेरणी उरकून घेतली होती. पावसाने अचानक दडी मारल्यामुळे परिणामी ज्या शेतकऱ्यांकडे पिकांना पाण्याची व्यवस्था होती त्याची पिके तगली, परंतु कोरडवाहू शेतकऱ्याला मात्र दुबार पेरणीचे संकट ओढावले. जून महिन्याच्या शेवटी शेवटी पावसाने जोर धरला व आताच्या संततधार पावसामुळे सर्वच जलसाठ्यात वाढ होत असून तलावाचे सांडवे ओसंडून वाहत असताना दिसून येत आहेत. तर शेतकरी वर्गात ही आनंददायी वातावरण निर्माण झाले आहे. सतत पावसाने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असले तरी शहरी भागात जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झाले आहे. पावसामुळे नागरिक आवश्यक कामानिमित्तच बाहेर पडत असल्याने याचा मोठा परिणाम व्यापारी वर्गावर दिसून येत आहे.
आता जाणून घेऊया नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील व बडनेरा परिसरातील शेतकऱ्यांच्या संमिश्र मिश्र अशा प्रतिक्रिया.
आणि या संदर्भात माझ्यासोबत जनुना येथील एक शेतकरी आहेत, नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील. दादा, नाव काय आपलं?
शिवाजी राजाभाऊ देशमुख.
काय समस्या काय इथली?
बस, आतापर्यंत पाणी नव्हतं, आता ह्या पाण्यानं समाधान वाटते. पाणी चांगलं झालं. आता पीक पाणी आमचे साधले आहे चांगले.
तुमच्याकडे शेती आहे का?
हो, शेती आहे माझ्याकडे.
बरं, आपण यावर्षी काय पेरणी केली, म्हणजे कोणती बियाणे पेरले?
आपण पेरली आहे सोयाबीन, तूर आणि कपाशी.
त्या पिकाची अवस्था कशी आहे सध्या?
एक नंबर का अवस्था आहे आता सध्या फिलहाल तर एक नंबर आहे.
अशोक भाऊ, हवामान खात्याने एक अंदाज व्यक्त केलेला होता की जोपर्यंत समाधानकारक पाऊस होत नाही तोपर्यंत पेरणी करू नये. त्याआधी आपण पेरणी केली आहे की हवामान खात्याच्या नंतर केली आहे?
नाही, हवामान खात्याच्या आधीच पेरणी केली आहे. आमच्या इकडे थोडा बहुत पाऊस होता, पण पुन्हा आमची इरिगेशन होती तर आम्ही चालू करून टाकलं. पेरणी झाली आमची पूर्ण आणि निघालं यावर्षी बियाणं खूप चांगलं.
आपण समाधानी आहात?
फक्त डुकरापासून तकलीफ आहे आपल्याला. डुक्कर एवढं काही नुकसान करून राहिले का भरपूर भरपूर, म्हणजे तूर अर्ध्यापरत जास्त डुकरानंच खाल्ली.
या संदर्भात आपण वन विभागाकडे तक्रारी केल्या आहेत का?
तक्रारी आता करतो, आता टाईम व्हायचा आहे आणि त्याचा आता या 8-10 दिवसात करा लागते तक्रारी.
त्या डुकराचा नेमका त्रास काय पेरणीनंतर?
बस, पेरणी झाली का डुकरं वावरात आले का पूर्ण तूर खतम खाऊन टाकते.
जिल्ह्यात पाऊस जरी समाधानकारक झाला असेल किंवा नसेल तरी पण काही शेतकऱ्याच्या असेही समस्या आहेत की जे सोयाबीनचे बियाणे होते ते निकृष्ट दर्जाचे होते, काहींचे उगवले, काहींचे उगवले नाही. या संदर्भात माझ्यासोबत एक शेतकरी आहेत. दादा, नाव काय आपलं?
हेमंत नारायणराव गावनेर.
कुठं राहता आपण?
जामगाव.
अच्छा, काय आपली समस्या काय होती बियाण्यासंदर्भात?
आमच्या इकडे बियाणं ओसवाल, महाबीज, अंबा हे आमच्या इकडे बॅगा निघाल्या नाही आहे. अधिक आमच्या इकडे जरा पाणी कमी पडलेलं आहे. नदी म्हणजे
या संदर्भात आपण तक्रारी केल्या का कृषी अधिकारी किंवा त्या सोयाबीन विक्रेत्याकडे?
तक्रारी आम्ही केल्या नाही, पण आता करतो आम्ही आता तक्रारी.
गेल्या 1.5 महिन्यापासून विदर्भात पावसाने दडी मारलेली होती. मात्र हवामान खात्याने जो अंदाज व्यक्त केलेला होता 28 तासाच्या आत पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस होईल आणि याची प्रचिती आता अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर परिसरात येत आहे. आपण पाहू शकता, माझ्या मागे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. माझे कॅमेरामन दाखवतील, इथे पाऊस साचलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि ह्या एक तासापासून हा पाऊस सुरू आहे आणि बडनेरात सुद्धा याचप्रमाणे पाऊस आहे. गेल्या हवामान खात्याने जो अंदाज दिलेला आहे तो अंदाज अगदी योग्य ठरलेला आहे असं भाकीत सुद्धा शेतकरी वर्ग करीत आहे. बडनेरावरून मी मच्छिंद्र भटकर.
आपण पाहत राहा BC news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.